हिने एवढे फुगे फोडलेत ना, लय फुगे फोडलेत. का रे, का कैचीने फोडलेत?
कैचीने फोडले.
काय गरज आहे तुला? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं AGAtishVlogs म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. सो मित्रांनो, आज चाललो आहे बड्डेला. माझी मावशी आहे सक्की, तिच्या नातूचा बड्डे आहे. सो सर्व फॅमिली मेंबर्स तिथे येणार आहे, सर्व एन्जॉयमेंट करणार आम्ही लोक आणि सर्व फुल ब्लॉग तुम्हाला फॅमिलीचा बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओवर कंटिन्यू राहा, आवडली तर like, share, subscribe. Hi friends, so आता आम्ही आलो आहे काहीतरी ओमीला घेण्यासाठी ज्वेलरच्या दुकानात, जिथं आम्ही डेली ज्वेलरी घेतो. सो बघा, हे घेतलंय, जसं माझ्या हातामध्ये आहे ना, बघू शकता, तुम्हाला दाखवतो. हे बघा, दोन आम्ही ब्रेसलेट बघितले. हे एक ब्रेसलेट मला आवडलंय आणि हे एक ब्रेसलेट आवडलं, कारण की ओमी आहे 2 वर्षाचा, सो त्याला असं छोटंच लागेल. कारण गुड्डूकडे पण आहे, माझ्या भावाकडे पण आहे, माझ्याकडे पण आहे. तसं आम्ही विचार केला, चल आपण पण त्याला ब्रेसलेट घेऊ, कधी ना कधी तो घालेलच आहे. सो हे 3 डिझाईन मला आवडलं, तर मला तर तिन्ही डिझाईन आवडलं, तर त्याच्यापैकी एक सिलेक्शन करतो. सो मम्मी बोलते की मम्मीला हे आवडली. तुला कुठली आवडली? हे ना, मला पण हे आवडली. सो ब्रेसलेट कसं तो घालू शकतो कुठं पण जाताना वगैरे. सो आपण घेऊया. आणि हे एक पण वाटतं, पण हे जरा पातळ आहे, पण आपण हे जाडवाला घेऊ, हेच बेस्ट वाटतं.
हे चांगलं आहे.
हे वाला फायनल केलंय आपण. ओके, सो चलो आता आपण जाऊया आणि बड्डेला.
युट्यूब चॅनल कुठे?
तर पुढे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. चलो. हाय फ्रेंड्स, सो आपण आता बर्थडे बॉयच्या घरी पोहोचलोय. बर्थडे बॉयची मम्मी बघू शकतात, असं वाटतं यांचाच बर्थडे, नवीन कपडे घातलेत <laughs> आहे ना, असं वाटतं तुमचाच बर्थडे. बर्थडे कोण? अरे भाई, चप्पल चप्पल विप्पल कुछ नाही, चप्पल ऐसे रहे काय असे कर.
डबल टेबल आहे ना?
प्लँकीस दे, प्लँकीस. सगळ्यांना बोल बर्थडेला या, बर्थडेला या. त्याला बोलताच येत नाही अजून, 2 वर्षाचा झाला, दुसरं वर्ष लागलं ना.
चुप.
हा, तर बोलताच येत नाही.
बोलता नाही येत.
ए आबा डबा चप्पा, हाय कर, हाय हाय.
प्लँकीस दे.
प्लँकीस दे.
प्लँकीस दे.
ए प्लँकीस दे ना, इकडे बघ.
पी दे,
पी दे, पी.
हे बोलवलं होतं काल, ते आलेत आत्ता संध्याकाळी 6 वाजता.
लेट पण डेट अर्धा
कारण की त्याचं खूप ऑर्डर चालू आहे टी शर्टची. मशीन जोरात काम करते.
टी शर्टची ऑर्डर द्यायची असेल तर पटकन त्या सांग त्यांना.
हा, फक्त टी शर्टची ऑर्डर लवकर द्या. क्वालिटी चांगली आहे आणि क्वांटिटी पण भरपूर आहे आणि प्राइस पण चांगली आहे.
आणि
आता यांनी लावलंय, आता ते बघतायत ते कुठं लावायचं ते.
हे बघ, इथं बरोबर आहे ना सेंटर?
नाही, एवढं वरती नको, खाली घे.
सो चलो आता आपण हे म्हणजे सेंटर घेतो.
फोटोच्या हिशोबाने घे. हा.
तर चलो आता आपण हे पण लावूया सर्व फुगे पण फुगवायचं काम चालू आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू राहा.
चालू आहे काम, तयारी चालू झाली. भिंत पडेल एवढं दाबू नको.
भिंत पडली तरी चालेल, आपण नवीन भिंत लावू.
<laughs>
सो हाय फ्रेंड्स, फुगे कितीचे आणलेत रे?
केकचे 12,500 करोड.
फुगे कितीचे आणलेत?
बाबा 810 रुपये, 810चे फुगेच आहेत.
किती
हे फुगे ते.
हे फुगे?
हा सगळे मग जॉईंट आहे ना त्याच्यात.
हे कॅन्डल बिंडल सगळं जॉईंट आहे याच्यामध्ये.
Cake cake cake.
Cake पण, केक पण.
केक पण जॉईन आहे.
अरे बघा भाई, 50 रुपयाचं फुग्याचं पॅकेट आहे, बघू शकतात.
आणि बिर्याणी बघा, बिर्याणी कुठून मागवली बघ.
हे बघा, हे 20 रुपयाला भेटतं आणि आम्हाला काय बोलतो फुगे किती?
बिर्याणी बघ, 2 किलोचे 1700 रुपये, 200 रुपये बॅलन्स.
बिर्याणी किती? हा 200 रुपये पाहिजे, म्हणजे 200 रुपये देऊन आलाय.
200 नाही, 400 रुपये.
1700 रुपये पूर्ण दिले, 200 रुपये बॅलन्स ठेवले.
400 रुपये द्यायचे बोला ना तो अजून.
पण हे काय वहिनी, हे 20 रुपयाला भेटतं आणि बोलतो 800 रुपये.
तो काय बोलतो माहिती का, 400 रुपये पातेल्याचे पण द्या बोलतो.
बाजूला लोक बोलले तर.
तेच बोललो ना, 20 रुपयाला भेटतं आणि बोलतो बघ तुझा पप्पा कसा आहे.
येडत घालतो.
20 रुपयाला भेटतं आणि बोलतो 800 रुपये. 800 रुपयाचे फुगे आणले 50 रुपयाच्या फुग्याला. तुला काय बोलायचं याच्यावरती? काय बोलायचंय?
काही नाही बोलायचं.
काय नाही बोलायचं, शब्दच नाही.
नाही याच्यावर काही
आ?
ओम दादा ना.
बड्डेला नाही येणार आहे का?
अहो, आम्ही चाललोय घरी आता सध्या.
असं थोडी आहे.
नाही येईन उद्या येईल उद्या.
ओम असेल का?
गल्लीवाले आलेत, गल्लीवाले, गल्लीवाले आलेत, गल्लीवाले कॅडबरी द्यायला आले. चला बड्डे चालू पण नाही झाला.
संगवी ये बड्डेला.
वाजले किती बघा फक्त, किती वाजलेत?
पोरांना पाठवा.
5 वाजून 50 मिनिटं झाले, अजून बड्डे चालू पण नाही झाला. तर कॅडबरी यायला हे ते फुगा नीट,
ती शेवटी लाव.
हा फुगा ना, हा फुगा इथं लावायचा
हा
फॅनला लावायचं आहे.
पंख्याला
कडाप्यावर ठेवून दे तिथं,
मोठा. सो चलो
आणि तो शेवटी शेवटी केक वर
तो केकवरच पडणार.
केक वर पडू दे, काय फरक नाही पडत. फुगलं का
हे बघ.
थांब थांब
जरा फुगवा ना.
ते? फुगव ना.
अजून थोडं
अरे फुटायला म्हणून नाही.
नाही तो नीट कर, नीट कर. हा असं आहे.
बस बस
झाला आहे का बरं फुल आहे.
हा बस बस बस. आता ओम एम एम पण फुगव, एम एमच.
फुटलं तो एक तर मग फाटल, थोडं फाटल ते लवकर घुसत नाही आतमध्ये.
70 रुपये. हा, 250 रुपयाचा वाल आणि दोन MPL 80-80 रुपयाचे.
सो हाय फ्रेंड्स, आता आम्ही सर्व फुगे फुगून झालेले, रेडी पण झाले, बघू शकतात. तीन तीनचा सेटअप बनवलेला आहे. आता तो सेटअप लावायचा आहे इथे. सो काय डेकोरेशन होतं ते तुम्हाला बघायला भेटेलच. बघा एवढे सारं आम्ही रेडी केलेलं आहे आणि इथं बर्थडे बॉय बघू शकतात. ए हाय कर,
हाय करून
दे ते ते दे, ते पंप दे. हा बस झालं, तिकडे जाऊन बस, जा पप्पाकडे, जा तिकडं, जा तिकडं. हे घ्या.
मी काहीतरी गोणी बनव, त्याच्यात हा कचरा सगळा टाकायचा.
सो चलो आता आम्ही सर्व फुगून घेतो, मग भेटूया. आणि इथं डेकोरेशन करायचं आहे. ओमी दे, इथं लाव बरोबर.
इथं बरोबर लावलं ना.
मी कोण आहे? ओमी मी कोण आहे?
पक्का.
बराच टाइम लागेल मला.
Decoration बाकी आहे. आता सध्या सुरुवात आहे डेकोरेशनची, अजून वरती करायचं आहे, इथे करायचं आहे, सर्व घराला करायचं आहे. व्हिडिओवर कंटिन्यू राहा, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
अजून एक.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, इकडे हाय कर, इकडे हाय कर, मोबाईल मध्ये हाय कर, इकडे हाय.
हाय कर, हाय कर, हाय कर.
पी दे त्यांना, पी दे, पी दे, पी दे. आ. सो हाय फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही डेकोरेशन असं केलंय आणि सर्व डेकोरेशन म्हणजे भिंतीला लावण्याचं काम मी केलेलं आहे. असं बघू शकतात. कमेंट करून सांगा नक्की कसं वाटतंय. हे हे हिने एवढे फुगे फोडलेत ना, लय फुगे फोडलेत. का रे, का कैचीने फोडलेत?
कैचीने फोडले.
काय गरज आहे तुला फुगे फोडायचे?
लय बदमाश आहे हा.
सो बघा फ्रेंड्स, असं डेकोरेशन केलेलं आहे मी. कमेंट करून सांगा कसं वाटलं आणि नवीन असेल चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चलो आता आपण डायरेक्ट भेटूया बर्थडेला.
आणखी काय?
दिव्या.
पप्पा कुठे गेले? हा थांब.
बाहेर.
या ना आतमध्ये, या ना ताई.
अरे
हलवलं.
अभि अभि
आजीने ब्रासलेट बनवलं काय? बाई, काय खरं नाही.
अभि
आता चांदीचे पण झाली आहे.
त्याला नुसते कपडे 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 कपडेच घेतले त्याला सारखे. म्हणलं काय कपडे कपडे घ्यायचे सारखे.
अरे हातात घालून तो नाही तर विजय घालेल मग.
हा
नाही,
आमच्या सगळ्यांकडे झालंय ना आता.
मग त्याला नको.
मला नाही
ए बाई, ए बाई,
बघ काय बाबांनी बघ आणलंय बघ, हे बघ बाबांनी बघ काय आणलं गिफ्ट बघ.
ते बघ, गिफ्ट गिफ्ट.
ए बाबा, ए बाबा, असं करा.
हे बघ, हे बघ,
ए बाबा, असं करा, असं असं करा, असं करा.
हे बघ, हे बघ, हे बघ माझ्याकडे पण हे बघ.
त्याचा हात जाईल.
तुम्ही हे घे.
टकली बरोबर आहे.
मॅक्सी देऊ का म्हटलं तुम्हाला?
हा, असं तिकडे आहे का? तिकडे बघ. प्लँकेज दे बाबू, प्लँकेज दे, प्लँकेज दे मम्मी.
Thank you, thank you.
प्लँकेज, प्लँकेज. असं कर, इथे कर. ए, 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 गाडी, ए, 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 ए.
अरे वा वा वा.
सरळ करून दाखवतो हात घातलं मग.
ए, ए, कसं दाखव, कसं दाखव, दाखव, असं दाखव, असं दाखव, असं कर, असं कर, असं कर, असं कर.
दाखव.
छान छान कर, छान.
छान. कसं कसं आहे ओमी?
आता आमला.
टाकायचे
ए,
याच्यात टाक, याच्यात टाक.
वाढत्या अंगाचे आहे.
वाटतं अंगाचं घेतलं.
वाढत्या अंगाचे घेतले.
आणा बाप याच्यात टाकून नंतर
फोटो काढू, चल आपण फोटो काढू.
राहू दे तो हातात.
ओ टाका सगळं.
नाही, काढून टाकायचं.
दिलं होतं ना लूज.
हाय फ्रेंड, सो बिर्याणी बघू
नाही आधी फ्रीजमध्ये ठेवली होती.
हा
शकता तुम्ही आणि कुचुंबर सर्वजण बसले जेवायला.
थंडी
हे आणलाय रस्सा, थांब. हिने रस्सा बघितलाच नाही.
आणलंय.
हैदराबादी रस्सा आहे. थांब, त्याला सांगतो. ए, तो आणून देईल परत. गुड्ड्या, रस्सा दे.
अरे हा, इथं कशाला मागवते आता आहे ना?
नको मागव मग, कशाला मागवतो?
नक्की तोच असेल. हा, रस्सा दे तो, तोच रस्सा आहे.
व्हिडिओ आवडले असेल तर
Like, share,
bye.
bye.